खानापूर येथील सरकारी पीयू कॉलेजमध्ये वनमहोत्सव कार्यक्रम सोमवारी पार पडला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पीयू कॉलेज कमिटीचे उपाध्यक्ष पत्रकार प्रसन्न कुलकर्णी होते. व्यासपीठावर बीईओ राजश्री कुडची, समन्वय अधिकारी ए आर अंबगी, प्राचार्य एस के अतिवाड, हायस्कूल मुख्याध्यापक मदन भावी, आरोग्य खात्याच्या श्रीमती एम व्ही पारिशवाड आदी उपस्थित होते. प्रास्ताविक एस एन कम्मार यांनी केले तर स्वागत श्री हिरेमठ यांनी केले. यावेळी विद्यार्थ्यांनी वन महोत्सव बद्दल आपले विचार व्यक्त केले तर बीईओ राजश्री कुडची, प्राचार्य एस के अतिवाड आदींनी विद्यार्थ्यांना झाडे लावा, झाडे जगवा, प्रत्येकानं एकतरी झाड लावून जगवावे असा सल्ला दिला. यावेळी बोलताना प्रसन्न कुलकर्णी म्हणाले की निसर्ग टिकवायचा असेल तर झाड लावणं अति महत्त्वाचं आहे. तेव्हा झाडाची संख्या वाढवायची असेल तर प्रत्येक वर्षाकाठी एकतरी झाड लावावे. यासाठी आज आपल्याच कॉलेजमधून झाडे लावण्याची प्रतिज्ञा घेऊ, ती जगवू, असं झालं तर निसर्ग टिकेल असे मत व्यक्त केले. यावेळी पीयू कॉलेजचे प्राध्यापक, हायस्कूलचे शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार प्राध्यापक एफ डी तळवार यांनी मानले.